नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या आहे 29 जून 2025, वार रविवार. मित्रांनो, उद्या आपल्याला राज्याच्या बहुतांश भागात पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळेल, तर काही भागात ढगफुटी सदृश्य पाऊस होणार आहे, तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. मात्र काही भाग असेही असतील त्या भागात ढगाळ वातावरण राहील. तसेच मित्रांनो, आज देखील आपल्याला राज्याच्या बहुतांश भागात हलका पाऊस तर काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळाले. तर उद्या म्हणजेच 29 जून रोजी राज्यामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस तर काही भागात मात्र ढगाळ वातावरण उद्या पाहायला मिळेल, असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया उद्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकण किनारपट्ट्यातील इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला उद्या भाग बदलत जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र रत्नागिरी, रायगड, सावंतवाडी या भागात मुसळधार स्वरूपाचा ढगफुटी सदृश्य पाऊस होऊ शकतो. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सासवड, सातारा, विटा, इस्लामपूर, कोल्हापूर, तासगाव, सांगली या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. मात्र सोलापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, जत, इंदापूर, अहिल्यानगर या भागात उद्या ढगाळ वातावरण राहील, तर काही भागात हलक्या पावसाची शक्यता राहणार आहे. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात देखील पावसाचा जोर हा फारसा कमी असणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, चिखली, माजलगाव, नांदेड, बीड, लातूर, गेवराई, परळी, धाराशिव, सिल्लोड या सर्वत्र परिसरात उद्या ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तर काही भागात सूर्यदर्शन राहील, तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस उद्या भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. व मित्रांनो, हवामानात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे हे महत्त्वाचे आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिलं असता यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, जामनेर, मनमाड, सिन्नर तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात उद्या दुपारनंतर आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान ढगाळ वातावरण राहील. तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भाच्या काही भागात ढगाळ वातावरण तर काही भागात जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता अमरावती, अकोला, वाशिम, खामगाव, वर्धा, धामणगाव, मूर्तिजापूर या आसपासच्या परिसरात आपल्याला उद्या दुपारनंतर जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागात ढगाळ वातावरण राहील, तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर होऊ शकतो. तर ही होती मित्रांनो पावसासंदर्भात उद्याची महत्त्वपूर्ण अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.